नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सीताफळ फवारणीबद्दल व्हिडिओ टाकलेला आहे. तर लिओपार्ड हे कीटकनाशक प्रति वीस लिटर पंपाला पंचवीस ते वीस एम एल, तर मास्क फंगीसाईड म्हणजे बुरशीनाशक पावडर प्रति वीस लिटर पंपाला वीस ग्रॅम, तर ॲग्रीमिक्स कॉम्बी हे प्रति वीस लिटर पंपाला वीस ग्रॅम याचे एकत्र मिश्रण करून फवारावे. तर शेतकरी मित्रांनो, पीक म्हणजे फवारणी खूप महत्त्वाची असते. वेळोवेळी फवारणी करणे, फवारणी करताना शक्यतो सकाळी किंवा दुपारी चारच्या पुढे पिकाला फवारणी सुरू करावी, कारण त्यावेळेस वातावरण थंड असते, त्यामुळे व्यवस्थितरित्या औषध सीताफळीला किंवा कोणत्याही पिकाला व्यवस्थितरित्या त्याचा उपयोग होतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता कशाप्रकारे फवारणी व्यवस्थितरित्या चालू आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल असे वाटते. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. धन्यवाद.